महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दहिवद येथे पेट्रोल पंपावर 22 हजारांची रोकड लुटली. शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या सदाशिव पेट्रोल पंपावर 6 ऑक्टोबरच्या पहाटे चार पिस्तूलधारी दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या दरोड्यात दरोडेखोरांनी सुमारे 22,000 रुपयांची रोकड लुटून पसार होत परिसरात खळबळ उडवून दिली. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास एकाच दुचाकीवर चार संशयित पेट्रोल पंपावर आले. त्यापैकी दोघांच्या हातात पिस्तूल होते. पंपावर ड्युटीवर असलेले कर्मचारी सोमनाथ गवळी, सुनील नगराळे आणि संतोष नगराळे यांना पिस्तुलीचा धाक दाखवत रोकड मागण्यात आली. कर्मचाऱ्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न करताच दरोडेखोरांनी त्यांच्यावर मारहाण करून रोकड भरलेली बॅग हिसकावून घेतली आणि दुचाकीवरून पसार झाले. दरोडेखोरांनी चेहऱ्यावर कापड गुंडाळलेले असल्याने त्यांची ओळख स्पष्टपणे पटू शकली नाही. घटनेच्या वेळी पेट्रोल पंपाच्या शेजारील हॉटेल बंद होते आणि सुरक्षा रक्षकही रजेवर असल्याने दरोडेखोरांनी या संधीचा फायदा घेतल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनेची माहिती पेट्रोल पंपाचे संचालक तरुण शर्मा यांनी तत्काळ पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान दरोडेखोरांचे संपूर्ण कृत्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे. या घटनेमुळे महामार्गावरील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पहाटेच्या वेळेस महामार्गावर तसेच पेट्रोल पंपावर गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलिसांनी घटनास्थळ परिसरातील सर्व रस्त्यांवरील सीसीटीव्ही तपासणी सुरू केली आहे. दरोडेखोरांचा लवकरच पर्दाफाश होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.